MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 70300721. बिडकीन पोलीस ठाणे हद्दीतील पान रांजणगाव येथे विजेच्या धक्क्याने एका 21 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवार रोजी घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पान रांजणगाव येथील भारत रामेश्वर पानसरे वय 21 वर्षे हा तरुण शनिवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास पाण्याची मोटर लावत असताना अचानक विजेचा त्याला धक्का लागला व तो बेशुद्ध झाला. स्थानिकांनी त्याला तात्काळ बिडकीन येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथे वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून शवविच्छेदन करीत मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणात बिडकीन पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.